श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मुलांनी मठात का जावे आणि आपण मुलांना घेऊन मठात का जावे, हा व्हिडिओ थोडासा ऐकायला आपल्याला कंटाळ पण येईल, पण व्हिडिओला स्किप करू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्याला असं वाटेल की हे सगळं काही आम्हाला माहीत आहे, पण तरी माझी इच्छा आहे की हा नक्कीच व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. आपल्या घरातील लहान मुलांचे मन संस्कारक्षम होण्यासाठी नित्य उपासना व तीही अगदी छोट्या प्रमाणात करायलाच हवी. तसे स्वामी आपले गुरु आहे म्हणून मुलांनी स्वामींचे स्मरण रोज केलेच पाहिजे. लहान मुलांना स्वामींची गोडी लागण्याकरता त्यांना त्यांचे अवतार, चरित्र आणि त्यांच्या कार्याबद्दल आपण त्यांना माहिती द्यायला हवी. त्यांचे छोटी छोटीशी शिकवण, त्यांच्या छोट्या छोट्याशा गोष्टी आपण आपल्या मुलांना सांगायला हवे. स्वामी दत्त अवतारी पुरुष होते, दयाळू होते, अंधश्रद्धा न मानणारे होते, धर्म निरपेक्ष होते आणि छोट्या छोट्या अनुभव आणि गोष्टीवरून मुलं त्यांचे चांगले गुण आत्मसात करून संस्कारक्षम, आदर्श, पवित्र, वडीलधाऱ्यांना मान देणारे आणि तेजस्वी बनतील. तर ह्याच्याकरता आपण मुलांना का मठात न्यावे, आपण नक्कीच ऐका या व्हिडिओला. मठात नेण्याने काय होतं तर मुलांच्या जीवनामध्ये पुष्कळ वळण येऊ लागतं आणि परिवर्तन येतं. त्यांना हे पण कळतं की स्वामींची सेवा कशी करायची, त्यांची प्रार्थना कशी करायची, त्यांच्याप्रती त्यांना धीरे धीरे गोडी निर्माण व्हायला लागते. आपण फक्त त्यांना त्यांच्या बाबतीत सांगण्याने गोडी निर्माण नाही होत, कारण की मुलं शिकतात. शिकण्याने जेवढं त्यांना लक्षात नाही राहत तेवढं त्यांना प्रॅक्टिकली खूप जास्त लक्षात राहतं आणि जेव्हा ते प्रॅक्टिकली करतात तर त्यांच्यामध्ये त्या विषयाप्रती एक आवडचा निर्माण होऊन जातो आणि ती आवड निर्माण झाल्यावर तो लहान मूल त्या विषयाच्या पाठीमागे नेहमी लागलेला असतो, आपल्याला सांगावं नाही लागत. म्हणून आपण त्यांना सगळं काही सांगू, पण जेव्हा आपण त्यांना मठात न्यायला लागू तर त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची आवड निर्माण होईल. जेव्हा आवड निर्माण झाली तर त्यांच्यामध्ये काय काय परिवर्तन येऊ शकतं, त्यांच्यामध्ये कोणते गुण विकसित होऊ शकतात, आपण हा व्हिडिओ नक्की पहा. पहिली गोष्ट, जेव्हा आपण त्यांना स्वामींच्या मठात नेऊ त्यांच्यामध्ये एक सामूहिक धर्म आचरणची शिकवण मुलांना लागायला लागेल. अनेक भक्त तिथे जाऊन नामस्मरण किंवा जप करतात. त्यांनी मुलांना नामस्मरण आणि जपाचे धीरे धीरे महत्त्व कळले आणि त्यांच्यामध्ये पण जप तपची एक इच्छा, एक आवड त्यांच्यामध्ये निर्माण होईल.
रांगेत उभं राहून कसं संयम ठेवायचं स्वामी दर्शनाकरता, ही शिस्त पण त्यांच्यामध्ये जागृत होईल, तर की त्यांना कुठेसुद्धा कोणत्याही समस्याचे समाधान त्यांना मिळेल की शांतता ठेवावी, शिस्त त्यांच्यामध्ये येईल, संयम ठेवायची. स्वामींप्रती आत्मीयता आणि स्वामी उपासनेची गोडी त्यांच्यामध्ये उत्पन्न होईल. स्वामींबद्दल त्यांचं प्रेम वाढेल आणि आत्मीयतेने उपासना करायची त्यांच्या मनामध्ये इच्छा जागृत व्हायला लागेल. मठातील भक्तिभावांकडे मुलांचे लक्ष असते, त्यामुळे स्वामींच्या सेवेचे अनुकरण करायला मुलं धीरे धीरे शिकायला लागतील. स्वामींची पूजा पाठ, तिथली स्वच्छता, देवघराची स्वच्छता या बाबतीत धीरे धीरे मुलं शिकायला लागतील. स्वामींची आवड निवड, शिस्त, पद्धत सगळं मुलांना धीरे धीरे कळायला लागेल की स्वामींना काय आवडत होतं, काय नव्हतं आवडत. धीरे धीरे ते शिकतील. स्वामींच्या प्रती श्रद्धाभाव, भक्ती, आत्मीयता जेव्हा लहान मुलांमध्ये जागृत झाली की जीवनातले किती प्रश्न स्वामींशी संवाद करून ते स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करतील. जेव्हा त्यांना स्वामींप्रती एक गोडी उत्पन्न होऊन जाईल तेव्हा ते सगळ्यात पहिले आपल्या स्वामींशी संवाद करणं शिकतील, कारण की त्यांच्यामध्ये गोडीचा निर्माण होऊन जाईल. सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना, अभ्यासाच्या आधी ते स्वतः स्वामी स्मरण करतील. त्यांच्या कारणाने त्यांचं मन स्थिर होईल आणि शांत झोप लागेल, बुद्धी तीक्ष्ण व्हायला लागेल. ही स्वामींची कृपा त्यांच्यावर निरंतर धीरे धीरे व्हायला लागेल. त्यांना लहानपणापासून स्वामींचे अनुभव यायला लागतील. परीक्षेला जाताना काही स्मरण राहिले नाही तर ते स्वतः स्वामी स्मरण करून त्या प्रश्नांचा तिढा सुटवायला लागतील. त्यांच्या जीवनामध्ये एक वेगळंच वळण येईल. त्यांच्या जीवनामध्ये यश करता वाढायची एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये पैदा होईल. आत्मविश्वासची कमी त्यांच्या जीवनामध्ये राहणार नाही. या मार्गावर चालण्याकरता फक्त आईवडिलांना पुढे वाढून त्यांना रोज नाही जमलं तर दर गुरुवारी मठात न्यावं लागेल. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये इतकं जास्त बदल येऊन जाईल की ते बदल येण्याने त्यांना जो आत्मविश्वास मिळेल तो आत्मविश्वास त्यांना पुढे वाढायला मदत करेल आणि स्वामींप्रती एक नवीन भक्तीचा संचार त्यांच्यामध्ये उत्पन्न होईल.
स्वामींना काय हवं आहे? स्वामींना नुसती भक्ती हवी आहे. आता मुलांनी रोज कोणची प्रार्थना करायला हवी? आपण लहान मुलांना सुरुवातीपासून त्यांच्या खोलीमध्ये, त्यांच्या अभ्यासाच्या टेबलावर नक्कीच तुम्ही एक स्वामी तस्वीर किंवा स्वामींची मूर्ती ठेवा आणि त्यांना सांगा की तुम्हाला रोज स्वामींसमोर प्रार्थना करायची आहे, त्यांना हात जोडायचे आहे, सकाळी उठल्यावर, संध्याकाळी उदबत्ती लावायची आहे. आणि मुलांनी रोज प्रार्थना करायला हवी. ती प्रार्थना काय करायची आहे? स्वामी मला चांगली बुद्धी द्या, विद्या द्या, आरोग्य द्या, चांगला व खूप अभ्यास करण्याची शक्ती द्या, मला नम्र, आज्ञाकारक आणि दयाळू बनवा, माझ्याकडून सर्वांची सेवा घडू द्या, सर्वांना सुखी ठेवा, सर्वांचे कल्याण करा, मला सदैव तुम्ही आशीर्वाद द्या की मी सदैव चांगले कर्म करत राहू आणि आपलं जीवन भक्तीमध्ये लीन ठेवू. ही प्रार्थना मुलांना करायला आपण शिकवू शकतो. मुलं लहान वाल्यावर ते नाही शिकणार, ते बोलू नाही शकत, आपण त्यांच्यासमोर बोलावं. श्री स्वामी समर्थ. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला मराठी येत नाही, क्षमा करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.